नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. अध्यात्म उपदेश Bhushan mahajan चॅनलवरून मी विविध विषयांवर मार्गदर्शन करत असतो. हे व्हिडिओ आपल्याला आवडत असेल, आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजचा विषय असा आहे की व्यावहारिक आणि सामाजिक व्यक्तिगत जीवनामध्ये आपण जर या 13 नियमांचं अवलंबन केलं, त्यानुसार वागलो तर आपण यशस्वी आणि सुखी आयुष्य जगू शकतो. कलियुगामध्ये जशास तसं वागावं हीच नीती अवलंबून जर आपण राहिलो तर आपल्याला शारीरिक मानसिक ताणही होत नाही आणि वागताना आपण त्या विषयावर ठाम राहून वागतो म्हणजे आत्मविश्वासही आपला राहतो. असे कुठले नियम आहे जे वागताना वापरले पाहिजे, असे 13 नियमांचं विवरण मी आपण करणार आहे. ते नियमानुसार आपण वागलं तर सुखी आपण जगू शकतो. तर ते कुठले नियम आहेत? तर आपल्या प्रती जिव्हा करे वाकडी त्याच्या प्रती गोडी धरू नये. आपल्या प्रती म्हणजे आपल्याशी वागताना जो सातत्याने जिव्हा करे वाकडी म्हणजे वाईटच बोलत असेल, संदिग्ध बोलत असेल, अपमानास्पद बोलत असेल, त्याच्या प्रती गोडी धरू नये. त्याच्याशी आपण गोड राहूच नाही, त्याच्याशी गोड वागताना वागूच नये, कारण तो आपल्या प्रती वागताना वाईटच वागत असेल. त्यापुढे आपला मान जो ठेवीना नाही मान, आपण वागत असताना प्रासंगिक कार्यानुरूप आपला मान जो ठेवत नाही, एकदा मान ठेवतो दुसऱ्यांदा अपमान करतो, असा जर वागत असेल तर त्याच्या प्रती भान ठेवू नये. त्याच्या प्रती कुठलंही भान आपण ठेवायचं नाही, त्याच्याशी तसंच आपण वागलं पाहिजे. त्यापुढे आपलं जर अहित तो करण्यासाठी तत्पर असेल, वागताना कृतीतून कुठल्याही गोष्टीतून आपलं अहित कसं होईल याची वाट पाहत असेल, तसं वागत असेल तर त्याच्या प्रती प्रीत धरू नये. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची प्रीत, स्नेह, प्रेम, औदार्य आपण दाखवूच नाहीये, कारण तो आपलं अहित करण्यावर कायम टपलेला असेल तर. त्यापुढे आपला विचार करी अनाचार त्याचे आचार ठेवू नये. आपल्या विचारांचा जो अनादर करत असेल, आचार ठेवत नसेल, निष्ठा ठेवत नसेल तर त्याच्या प्रती आचार कुठलेही नियमांचं पालन त्याच्या प्रती करू नये. त्यापुढे आपले यश पाहून जो जळे त्याची या कळ ऐकू नये. आपली प्रगती, यश, कीर्ती, उन्नती पाहून जो जळत असेल अशा प्रती त्याची कळ ऐकू नये. कळ म्हणजे काय, त्याचं म्हणणं ऐकू नये. तो जो सांगेल ते अहिताचच असेल, कारण तो आपल्या कृतीवर, यशावर जळत असतो.
त्यापुढे आपल्या विचारांची करी जो चेष्टा त्याच्या प्रती निष्ठा ठेवू नये. आपले विचार असतात, त्या विचारांवर जर तो चेष्टा करत असेल तर त्याच्या प्रती कुठल्याही प्रकारची निष्ठा आपण ठेवायची नाही, त्याच्याशी तसंच वागावं. आणि त्यापुढे आपले गुपित, आपलं जे काही गुह्य आहे, रहस्य आहे जीवनाचं, ते जो सामूहिक सामाजिक जीवनामध्ये जर खोलत असेल, गुपित सगळ्यांना सांगत असेल तर त्याची जाण आपण ठेवायची नाही, त्याच्याशी तसंच वागलं आपण पाहिजे. आपले गुण जो आणि आपले गुण जो जाणत नाही त्या ठिकाणी, त्या स्थानावर आपण जाऊच नये, कारण तिथे गेल्यावर आपल्या गुणांचा अपमान होणार, त्यापेक्षा तिथे न गेलेलं बरं. आणि त्यापुढे आपले चरित्र कलिजो कलंकृत, आपले चरित्र असेल जे कलंकृत करण्याचं कार्य जर कोणी करत असेल तर त्याच्या कृती जाऊ नये, त्याने सांगितलेली कृती करू नये, कारण तो ती कृती सांगणार, ती कृती आपलं चरित्र कलंकृत करण्यासाठीच असते, कारण त्याचा उद्देश तोच असतो की याचं चरित्र कलंकृत करायचं म्हणून तो काहीतरी करायला सांगेल, ते करायचं नाही. आणि आपल्या व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये जो नातं आणून आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करत असेल, व्यवहार समृद्ध न ठेवता नात्याच्या आड राहून आपल्याला फसवत असेल, अशा व्यक्तीच्या फसी आपण पडायचं नाही. आणि आपला अपमान जो सातत्याने करत असेल त्याच्या कुठल्याही गोष्टीला, त्याच्या कुठल्याही विषयाला प्रमाण आपण राहायचं नाही, कारण तो कधीही आपला अपमान करेल हे सांगता येत नाही. आणि आपण जे काही कार्य करत असू त्यामध्ये आडकाठी आणत असेल, असा व्यक्ती जर असेल तर त्याला आपल्या सोबत, आपल्या संगती ठेवू नये. अशा प्रकारचे 13 नियमांचं जर अवलंबन केलं तर आपण व्यवहारामध्ये यशस्वी होऊ शकतो.